आई, तू आज कामावर इतक्या लवकर का जात आहे? नीलम, कारण होळी आता जवळ येत आहे ना, म्हणून. काय फायदा, आपल्या जीवनात तर सगळे दिवस आणि सगळी सण एकसारखीच असतात, कारण आपण गरीब आहोत, हो ना आई? बरं, आता मी कामावर जाते. आई, मी पण तुझ्यासोबत चलू काय? नाही नाही, तू राहू दे. तू पिंटूच्या खेळण्या आणि पिचकारीला हात लावशील आणि मग मालकीन माझ्यावर चिडणार. त्यापेक्षा तू इथेच राहा ताईसोबत. सुधा काही दिवसांपूर्वीच ब्रिजपूर नावाच्या गावातून आली होती आणि ती अत्यंत गरीब होती. ती स्वतःच्या आणि तिच्या मुली नेहा आणि नीलमच्या पालनपोषणासाठी कीर्तीकडे काम करायची. आल्या महाराणी साहेब, आठ वाजता म्हटलं होतं ना, आणि नऊ वाजता आल्या, कामचोर. क्षमा करा मालकीन. असू द्या, जास्त नाटक करायची गरज नाही आहे. अगं, तिला एवढं का रागवतेस? राधा, तू तर राहूच दे. कदाचित तू विसरत आहे की सेठच्या जुना दासी मोहिनीने सेठचा पिचकाऱ्यांचा धंदा बंद करवला होता. हो हो, ती मोहिनी तर पूर्ण ब्रिजपूर गावाच्या होळीची होलिका बनली आहे. जेवढी भोळी तेवढीच चालू. हो, प्रत्येक वर्षी सेठकडून सगळ्यात सुंदर आणि महागातल्या पिचकाऱ्या चोरी करून टाकते आणि त्यासोबत पूर्ण गावात पैसे आणि दागिने पण चोरी करून नेते, ते वेगळं. या होलिका दहनात त्या मोहिनी नावाच्या होलिकाचं पण दहन झालं पाहिजे, अशीच माझी इच्छा आहे. पण आता खूप दिवसांपासून ती दिसली नाही. बहुतेक तिने गाव सोडून दिलं आहे. देव करो असंच हो. तेवढ्यात सुधा तिथे चहा आणते, जिच्यावर कीर्ती ओरडत उद्धटपणे म्हणते, काय इथे उभे उभे आमच्या गोष्टी ऐकत आहे? कीर्तीच्या ओरडल्याने सुधा घाबरून जाते आणि भांडे तिच्या हातातून खाली पडून फुटून जातात. हा नवीन सेट तोडून दिला तू, आता तुला काही बोनस नाही मिळणार आणि उद्यापासून कामावर यायची पण काही गरज नाही. सुधा रडत रडत तिथून निघून जाते. तेव्हा तिला बाहेर मोहिनी मिळून जाते. यांनी तुला कामावरून काढून टाकलं ना, आता होळी कशी मनवशील? माझं एक काम कर, मी तुला दुप्पट पैसे देणार. पण सुधा चुपचाप तिथून निघून जाते. काय झालं आई? मालकीने मला कामावरून काढले ग. काय? पण आई, उद्या तर होळिका दहन आहे. आपण गरिबांची काय होळी ताई? प्रत्येक वर्षी सारखंच आपल्या सगळ्या सणांचं दहन होऊन जाते. आई, तू दरवर्षी खोटे आश्वासने मोडतेस. त्याच रात्री सुधा नेहाला म्हणते, मला एक कल्पना सुचली आहे. कशी कल्पना आई? आपण गावातले सगळे दागिने, पैसे आणि सेटचं पिचकारे चोरी करूया. पण आई, हे तर चुकीचं आहे. आपण गरीब आहोत. आजपर्यंत प्रामाणिक असूनही आपल्याला काही नाही मिळालं. मला या होळीला खराब नाही करायचं. पण आई.
सुधा नेहाच्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून रात्री गावातल्या सगळ्या घरात जाऊन आणि सेठच्या घरी जाऊन चोरी करते. पुढच्या दिवशी सकाळी
ती आपल्या पिचकाऱ्या चोरी करून पळाली रे, पूर्ण गावभरात चोरी झाली.
संपूर्ण गावात चोरीची बातमी पसरली. राधा सकाळी सकाळी कीर्तीच्या घरी येते. काय झालं? तू सकाळी सकाळी मला का बोलवलं इथे? आज होळिका दहन आहे, तुला माहिती आहे ना? मी सकाळचे सगळे कामं सोडून तुला भेटायला आली आहे. आता लवकर सांग. सांगते, दार लाव. दुसरीकडे गावातल्या सगळ्या घरांची तपासणी होते आणि सुरुवात सुधाच्या घरातून होते, जिथे त्यांना सगळे दागिने, पैसे आणि पिचकाऱ्या मिळून जातात.
तुला लाज नाही वाटली का हे सगळं करताना? माझा संशय तर त्या मोहिनीवर होता, पण मला तुझा पॉकेट पडलेला मिळाला.
सुधा रडू लागते. तिला काहीच कळत नाही. मी काहीच नाही केलं, मला नाही माहित की हे इथे कसे आले. नेहा सुधाच्या कानाजवळ बोलते, आई, मी तुला समजवल्यावर तू चोरी करायला नव्हती गेली, मग हे सगळं? मला काहीच कळत नाही आहे नेहा. दुसरीकडे कीर्ती डब्बा उघडून राधाला सांगते, बघ सगळे खरे दागिने आहेत. हे सगळं? अरे हे सगळं मी चोरी केलं आहे. म्हणजे? अरे काल मी सुधाच्या गोष्टी ऐकल्या होत्या की ती सेठच्या घरी चोरी करणार आहे, म्हणून मी ती जायच्या आधीच सेठच्या आणि बाकी सगळ्यांच्या घरी चालली गेली आणि तिचं पॉकेट चोरून मी सेठच्या घरी पळून दिलं आणि सगळं काही चोरी करून खोट्या वस्तू तिच्या घरी ठेवून दिल्या. आता कोणाला काही शंका असेल तर ती सुधावर असेल. चल आपण सुधाची मजा घेऊया. कीर्ती पण राधा सोबत सुधाच्या घरी चालली जाते. मला तर आधीपासूनच माहित होतं की तुझ्यासारखे लोकांचे हेतू वाईट असते. तेव्हा नीलम म्हणते, नाही सेठजी, माझ्या आईने ही चोरी नाही केली, खरी चोर तर ही मालकीन आहे. ए पोरी, तुम्ही तपासणी करून घ्या सेठजी. कीर्तीच्या घरी मोहिनीला सगळं सामान चोरी करताना पकडल्या जाते, जी नवीन कामवाल्या बाईच्या रूपात आली होती. काल सुधानी मला सगळं सांगितलं, कसं तू परत येऊन तिला दुप्पट पैशाच्या लोभात चोरी करायला सांगितलं. आम्हाला माहित आहे की नवीन कामवाल्या बाईच्या रूपात तूच आहे, म्हणून मी राधाला या खोट्या डब्या आणि खोट्या चोरीची बातमी सांगितली,
जेणेकरून आम्ही तुला पकडू शकू. जेव्हा की सगळा खरा सामान तर मी स्वतः सुधाच्या घरी ठेवले आहे.
आणि ही सगळी योजना सुधाने बनवली. तेव्हा पोलीस येते आणि मोहिनीला पकडून घेऊन जाते. धन्यवाद सुधा, तुझ्यामुळेच आम्हा सर्वांची या मोहिनीपासून कायमची सुटका झाली. मला माफ कर सुधा, मला माझ्या चुकीची जाणीव झाली आहे. प्रत्येक गरीब व्यक्ती एकसारखा नसतो.
चूक फक्त कोणता एक व्यक्ती करतो, पण प्रत्येक व्यक्तीवर संशय येतो, म्हणून आपण प्रत्येक व्यक्तीला एका दृष्टिकोनातून पाहू नये.
सुधा, का तू नीलम आणि नेहासोबत आमच्या घरी होळी खेळायला येशील? आणि या प्रकारे गरीब आई आणि मुलींनी मोठ्या थाटामाटात होळी साजरी केली.